तर मेघवाडी पोलिसांनी लागोपाठ तिसऱ्यांदा मोठी कारवाई केली आहे आणि याला हॅट्रिकच म्हणावं लागेल आणि ती साधण्यात आली आहे नव्याने नियुक्त झालेल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर हुंबे यांच्या नेतृत्वाखाली. मुंबईतल्या अंधेरी परिसरात एका खोलीत लपवण्यात आली होती 17 लाखांची चरस, पण मेघवाडी पोलिसांच्या सतर्कतेमुळे ती ब्लॅक मार्केटमध्ये पोहोचण्याआधीच जप्त करण्यात आली आहे. मेघवाडी पोलीस ठाण्याचा तपास पथकाने एक मोठी कारवाई करत 3.414 किलो चरस जप्त केली आहे. या अंमली पदार्थाची अंदाजे किंमत तब्बल 17,07,000 रुपये इतकी आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस हवालदार दत्तात्रय माने आणि पोलीस शिपाई देवेंद्र ठाकूर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर पंचासमक्ष राणा रेसिडेन्सी, शेरे पंजाब कॉलनी, अंधेरी पूर्व येथे छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी रणवीर सिंह आणि गजेंद्र सिंह हे दोघे मिळून आले. त्यांच्या झडतीत रणवीरच्या बॅगमध्ये 7 पाकिटांमध्ये चरस सापडले आहे. चौकशीत त्यांनी कबूल केले की ही चरस विक्रीसाठी आग्रा येथून आणण्यात आली. पुढील तपासात आरोपींनी धर्मेंद्र उर्फ विष्णू चाहर आणि हाजी उर्फ जलालुद्दीन वारसी यांच्याकडून चरस घेतल्याचे सांगितले. वरिष्ठांच्या परवानगीने तपास पथकाने थेट आग्रा येथे जाऊन या दोघांना अटक केली. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर हुंबे यांच्या निर्देशानुसार पथकातील पोलीस निरीक्षक पवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, पोलीस हवालदार माने, पोलीस शिपाई म्हात्रे, ठाकूर या सर्व अधिकाऱ्यांच्या समन्वयामुळे ही कारवाई यशस्वी करण्यात आली.